सहवासात आलेल्या प्रत्येक व्यक्तींची बाग फुलवणारं व्यक्तिमत्व म्हणजेच गुरुवर्य प्राध्यापक डॉक्टर भारत हंडीबाग. व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख होते ती त्या व्यक्तीच्या स्वभावावरून व कार्यावरून. स्वविकासाबरोबरच आपल्या सहवासामध्ये आलेल्या व्यक्तींचा विकास कसा साधता येईल, किंबहुना त्यांच्या जीवनामध्ये उन्नती कशी साधता येईल या दृष्टिकोनातून सातत्याने कार्यमग्न असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच प्राध्यापक डॉक्टर भारत हंडीबाग सर. मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष व कला शाखेचे अधिष्ठाता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं कार्य उल्लेखनीय अशा स्वरूपाचं आहे. त्या काळात सदैव उपेक्षित वंचितांचे अश्रू पुसण्यामध्ये ते कार्यमग्न असत. अगदी दत्ता हसलगीकर यांच्या शब्दात सांगावायचे झाले तर, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, सूर्यकुलाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा, युगायुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा, ज्यांच्या अंगणी ढग झुकले त्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडेसे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना वरती उचलून घ्यावे. आपल्या जीवनातील बाग फुलली म्हणजे आयुष्यात सर्वस्व मिळवले असे म्हणणारी बरीच माणसं या समाजव्यवस्थेमध्ये आढळतात. पण डॉक्टर भारत हंडीबाग सर हे कवी दत्ता हसलगीकर यांच्या शब्द आविष्काराप्रमाणे आपली बाग बहरलेली असतानाही त्या बागेतील दोन फुले इतरांना देण्याचा प्रयत्न करतात. आपल्या जीवनाचं गाणं सुरमय असताना दुसऱ्याचं जीवन गाणं सुरमय करण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. ज्यांचे पाय मातीत मळलेले आहेत त्यांना उचलून घेण्याचा प्रयत्न करतात. इतरांच्या जीवनातील तम नाहीसा करून त्यांचे जीवन प्रकाशमान करणाऱ्यामध्ये त्यांची भूमिका मोलाची राहिल्याचा प्रत्यय सातत्याने त्यांच्या सहवासामध्ये येणाऱ्या माणसांना येत असतो. ते अधिष्ठाता असताना याचा अनुभव अनेकांनी घेतलेला आहेच. गरीब मुलांना नोकरी लागण्यासाठी ते विशेष प्रयत्न करत असत आणि त्या गरिबाच्या जीवनातील अंधार नाहीसा करण्याचं काम बहुतांश वेळेला त्यांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संलग्नित बहुतेक महाविद्यालयातील कंत्राटी प्राध्यापकांचा प्रश्न त्यांच्या विशेष प्रयत्नामुळे सुटलेला आहे. त्या प्राध्यापकांची विद्यापीठ मान्यता, रीतसर पगारी, फरकांच्या रकमा या सर्व बाबतीत सरांचे विशेष प्रयत्न होते आणि त्यांच्या या विशेष प्रयत्नामुळेच कंत्राटी पद्धतीवरील प्राध्यापकांना न्याय मिळाला.
आज ते पूर्ण वेतनी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्याला पैसे कमी पडत असतील तर त्यावेळी पैसे देऊन मदत करण्याचे कामही त्यांनी केलेले आहे. याशिवाय कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपल्याकडून कोणती उणीव राहणार नाही याची सदैव त्यांनी काळजी घेतलेली होती. आदरणीय डॉक्टर भारत हंडीबाग सर यांच्या भोवती सदैव माणसांचा वावर असतो. त्यांनी माणसे वापरण्यापेक्षा जोपासण्याचं काम जोमानं केलेलं आहे. समाजव्यवस्था, अर्थव्यवस्था इतकेच काय, कुटुंब व्यवस्था कोलमडली तरी चालते, पण माणूस मात्र कोलमडू द्यायचा नसतो, तो जोपासायचा असतो. प्राजक्ताच्या फुलासारखा, कोवळ्या अंकुरासारखा, कमलपत्रावरील दवबिंदूसारखा. जिथे थांबला दिवस तिथे थांबलो मी नाही, कधी उसवले श्वास तरी विसावलो नाही. या काव्यपंक्तीप्रमाणे त्यांचा जीवन प्रवास सातत्यानं चालू आहे. आपल्या संपूर्ण उभ्या आयुष्यात सदैव मूठ मोकळी ठेवून गरजवंतांना भरभरून देण्याचं कार्य सरांनी आजपर्यंत केलेलं आहे. संवेदनशीलता, कृतिशीलता, सौजन्य, सहानुभूती असे कितीतरी विशेष त्यांच्या व्यक्तिमत्वात प्रत्ययाला येतात. माणसातील चांगल्या गुणांचा शोध घेऊन त्या माणसाचा सन्मान करणे हा त्यांचा स्थायी भाव आहे. म्हणूनच त्यांच्यासोबत असणाऱ्या माणसांचा परीघ सातत्याने विस्तृत होत जाताना दिसतो. अनेकांच्या जीवनाची बाग त्यांना फुलवता आली, त्यांचे जीवन सुंदर करता आले. त्यांनी ज्यांची ज्यांची कामं केली ते ते त्यांच्या जीवनात आनंदी आहेत. वपुनी म्हटलं आहे, आनंद देणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण पुन्हा पुन्हा भरण्याचे वरदान त्यांना लाभलेले असते. असं आनंद वाटण्याचं भाग्य सरांना लाभलेलं आहे. त्यांची ओंजळ सदा त्यासाठीच भरलेली होती, म्हणूनच त्यांना त्यांच्या जीवनात आनंदाचे जास्त क्षण अनुभवता आले. नियत वयोमानानुसार ते आता सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवापूर्तीचा क्षण हा भावनिक न ठरता आनंदाचा क्षण ठरावा म्हणूनच आम्ही त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांनी सेवापूर्ती सोहळा करण्याचा मनोदय व्यक्त केला. आमच्या जीवनात सातत्याने आनंद पेरण्याचं काम केलेल्या सरांना हा छोटासा आनंद देण्याचा आमचा प्रयत्न आहे. या भावनिक पण मंगल क्षणी त्यांच्यावरील लेखाचा समारोप करताना मी इतकंच म्हणेन, खुशी से बीते हर दिन, हर रात सुहानी रात हो, जिस तरफ आपके कदम पडे वहां फूलों की बरसात हो. अगदी हा अनुभव सरांना सेवापूर्तीनंतर यावा ही आमची सर्व विद्यार्थ्यांची व त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हितचिंतकांची मनोभावना आहे. सेवापूर्तीचा क्षण भावनिकतेचा असला तरीही त्यांच्या कार्यामुळे तो मंगल क्षणच आहे. त्यामुळेच क्षण आनंदाचा, क्षण मांगल्याचा, स्वकर्तृत्वाने भरलेल्या व्यक्तिमत्वाच्या सेवापूर्तीचा असे मनोमन म्हणावेसे वाटते. आणि म्हणूनच हा आपुलकीचा व जिव्हाळापूर्ण शब्द प्रपंच.
यापुढेही इतरांची बाग फुलवण्याकरता व त्यांच्या जीवनात आनंद पेरण्यासाठी आपणास निरामय व दीर्घायुष्य लाभो हीच सेवापूर्तीनिमित्त मनोकामना. शेवटी इतकंच म्हणावंसं वाटतं, आनंदाचा प्रत्येक क्षण तुमच्या वाट्याला यावा, फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा, जे जे हवे ते सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसो दूर जावे, हास्याचा गुलकंद तुमच्या जीवनात राहावा आणि जीवनातील प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा यावा आणि जीवनातील प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा यावा. कवी आशिष देशपांडे यांच्या या काव्यपंक्तीप्रमाणे आपल्या आयुष्याची वेल बहरलेली असावी हीच अपेक्षा. आपणास पुढील आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.